नमस्कार. मनोरंजन विश्वातून यावेळी एक अतिशय दुःखद बातमी समोर आलेली आहे. एका लोकप्रिय टीव्ही मालिकेतून प्रसिद्धी झोतात आलेल्या एका तरुण अभिनेत्याचे कॅन्सरसारख्या गंभीर आजाराने निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो सुप्रसिद्ध अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, निशा और उसके कझन्स या सुप्रसिद्ध मालिकेतील प्रसिद्ध अभिनेता vibhu raghav याचे कॅन्सरच्या गंभीर आजाराने निधन झाले आहे. त्याला स्टेज 4चा कॅन्सर झाला होता. गेल्या काही दिवसांपासून मुंबईतील नानावटी रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू होते. मात्र अखेर त्याची ही झुंज अपयशी ठरली आणि त्याची प्राणज्योत मालवली. त्याच्या मृत्यूच्या बातमीने त्याच्या असंख्य चाहत्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे अभिनेता vibhu raghav यांना भावपूर्ण श्रद्धांजली.